राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा वरील नवापूरजवळील पुलावर मोठा भगदाड, अवघ्या दोन वर्षातच निकृष्ट बांधकामाची पोलखोल. नवापूर प्रतिनिधी. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा हा भारताचा एक प्रमुख महामार्ग असून तो गुजरातमधील सुरत शहरापासून पश्चिम बंगालमधील कोलकाता शहरापर्यंत एक हजार नऊशे एकोणपन्नास किलोमीटर अंतर पार करतो. या महामार्गावर महाराष्ट्रातील नवापूर तालुक्यात वसलेल्या वाकीपाडा गावाजवळ नव्याने बांधलेल्या पुलावर मोठा भगदाड पडल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. विशेष म्हणजे या पुलाचे बांधकाम अवघे दोन वर्षांपूर्वीच पूर्ण झाले होते. स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार, पुलाच्या मध्यभागी मोठी भेग पडली असून त्यामुळे वाहनचालकांच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झाला आहे. या महामार्गावरून दररोज शेकडो वाहने, त्यातही मालवाहतूक करणारे अवजड ट्रक, भरधाव वेगाने ये जा करतात. भगदाड अधिक वाढल्यास मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुलाच्या बांधकामावेळी निकृष्ट दर्जाच्या साहित्याचा वापर करण्यात आला असावा, असा स्थानिक नागरिकांचा आरोप आहे. या प्रकरणात संबंधित कंत्राटदार आणि काम पाहणाऱ्या अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी, अशी मागणी देखील होत आहे. स्थानिक नागरिक म्हणतात, हे काम झाल्यानंतर अवघ्या दोनच वर्षांत पुलाची अवस्था अशी झाली आहे, तर पुढे काय होईल याची कल्पनाच नको. आमच्या सुरक्षेसाठी आणि भविष्यातील दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनाने त्वरित पावले उचलावी, असे मत एका स्थानिक नागरिकाने व्यक्त केले. याबाबत राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून अजून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. मात्र, सदर प्रकाराची माहिती प्रशासनाच्या लक्षात आल्यानंतर लवकरच पाहणी करून दुरुस्तीच्या हालचाली केल्या जातील, अशी शक्यता आहे. स्थानिकांची मागणी. राष्ट्रीय महामार्गासारख्या महत्त्वाच्या रस्त्यावर दोन वर्षातच भगदाड पडणे हे अत्यंत गंभीर बाब असून यामागचे कारण शोधून दोषींवर कठोर कारवाई होणे आवश्यक आहे. अन्यथा यापुढे अशा प्रकारच्या निष्काळजी बांधकामामुळे निष्पाप जीवांची हानी होऊ शकते. Lokseva News चोवीस तास.